नमस्कार, आज आपण बांधकाम कामगार नोंदणीसाठी नव मागील नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र हे कसे भरायचे हे आज आपण बघू. सुरुवातीला जावक क्रमांक असते, ते तुम्ही ज्या कोण कोणत्याही सरकारी कार्यालयामध्ये याची नोंद करता तिथलचा जावक क्रमांक आणि दिनांक हा तुम्हाला तिथून मिळतो. आणि हा चौकोनी डब्बा आहे पासपोर्ट साईज फोटो, आपला फोटो इथे चिटकवायचा. आणि ग्रामपंचायत असो, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका किंवा नगर परिषद, त्या अधिकार अधिकाऱ्याचे नाव, त्याचे पद, तालुका, पिनकोड, त्या अधिकाऱ्याची माहिती इथे टाकायची आहे. नंतर खाली बघा, बांधकाम कामगाराचे नाव, आधार कार्डावरती आपले नाव जसे आहे तसेच इथे आपले नाव टाकायचे आहे. नंतर कायम कामगाराचा पत्ता, आपला पत्ता इथे टाकायचा आहे, वय टाकायचं आहे, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, संपर्क क्रमांक. संपर्क क्रमांक महत्त्वाचा आहे. हा तुम्हाला कोणतेही लाभ घ्यायचे असले तर हा क्रमांक तुम्हाला भविष्यात कामा येईल असा तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. कामाचं स्वरूप, तुम्ही काय काम करता ते इथे टाकायचे आहे. नंतर कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण व पत्ता, इथे तुम्ही तुमच्या कामाचा पत्ता आणि तालुका, जिल्हा टाकू शकता. नंतर नम नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक, म्हणजे जेव्हापासून तुम्ही कामाला सुरुवात केली त्या दिवसाची तारीख पूर्ण टाकायची आणि दिवसाचं वेतन, उदाहरण तुम्हाला दोनशे, तीनशे, चारशे जे काही मजुरी असेल ते इथे टाकायचे आहे. नंतर बघा, हा महत्त्वाचा बॉक्स आहे. <clears throat> मागील वर्षात बांधकाम कामगारांनी नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचा तपशील, नियोक्त्याचे नाव, ठेकेदाराचे नाव आणि मालकाचे नाव हे तुम्हाला इथे टाकायचे आहे. किंवा तुम्ही एखाद्या ठेकेदार ठेकेदाराकडे काम केले असेल किंवा एखाद्या सरकारी कामामध्ये काम केले असेल किंवा एखाद्या खाजगी मालकाकडे काम केले असेल, त्याचे दि त्याचे दिवस, मोबाईल नंबर, सही हे व्यवस्थित लिहायचे आहे. कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत काम केलेले आहे. आणि खाली बघा.
ग्रामसेवक असो, कोणी असो, त्यांचा शिक्का आणि सही, फोटो आणि फोटोवर आणि खाली सही शिक्का मारून फोटो अटेस्टेड करायचा आणि खाली सही शिक्का मारायची आहे. हा तुमचा फॉर्म आहे. अजून माहितीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.